महाराष्ट्र शासनाने इतर मागास बहुजन कल्याण विभागाद्वारे बहात्तर वसतिगृहे सुरू केली जातील अशी घोषणा करण्यात आली होती, परंतु अद्यापही अंमलात आणली नाही. सरकारने आता तरी विद्यार्थ्यांचे हित लक्षात घेऊन बहात्तर वसतिगृहे तात्काळ सुरू करावीत अशी मागणी ओबीसी अधिकार मंचाने केली आहे. याबाबतचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांनाही पाठवले आहे.
राज्य सरकारने ओबीसी विद्यार्थ्यांकरता वसतिगृहाची घोषणा करून दोन वर्ष लोटलेले आहेत आणि गेल्या मार्चमध्ये वसतिगृह प्रवेशासंबंधी प्रक्रिया सुरू झाली. समाज कल्याण विभागामार्फत ओबीसी वसतिगृहाकरता इमारती भाड्याने घेण्यात आले, मात्र त्या वसतिगृहात फर्निचरचा अभाव आहे.
बहुजन कल्याण.
तिथं अद्याप कर्मचारी नियुक्त करण्यात आलेले नाही आहेत. विशेष म्हणजे राज्यात बहात्तर वसतिगृहाची घोषणा करण्यात आलेली आहे, त्यामध्ये छत्तीस मुलांचे आणि छत्तीस मुलींचे, त्यापैकी फक्त पंचावन्न वसतिगृहाकरता जागा उपलब्ध झालेल्या आहेत राज्यात. त्यामध्ये गोंदिया जिल्ह्याचा समावेश आहे. गोंदिया जिल्ह्यात मुलांकरता आणि मुलींकरता इमारती मिळालेल्या आहेत. मुलांकरता कुडवा येथे जागा मिळालेली आहे, तर मुलींकरता गणेशनगर भागात एक इमारत भाड्याने मिळालेली आहे. मात्र त्या ठिकाणी इमारत आहे, परंतु लागणारा फर्निचर जो आहे, म्हणजे पलंग आहे, कपाट आहे, टेबल आहे, बाथरूममध्ये लागणारं साहित्य आहे, ह्या साहित्याचा पुरवठा सरकारने अद्यापही पुरवठा केलेला नाही आहे. त्यामुळे वसतिगृहाच्या प्रवेशासंदर्भात प्रक्रिया जरी त्यांनी पूर्ण केली असली मागच्या सत्राकरता, तरी पण विद्यार्थी त्या ठिकाणी राहू शकत नाही. त्यातच आता नवीन शैक्षणिक सत्र सुरू झालेले आहे जून महिन्यापासून आणि त्या संदर्भात नवीन प्रवेश प्रक्रियाही सुरू होईल. पण प्रवेश प्रक्रिया सुरू होईल, लोकांचे विद्यार्थ्यांचे अर्जही आमंत्रित होतील, पण विद्यार्थी राहणार कुठं? जर फर्निचरच नसतील तर विद्यार्थी राहणार कुठं असा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे आज ओबीसी अधिकार मंच व ओबीसी इतर संघटनांच्या वतीने, बहुजन संघटनांच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांमार्फत निवेदन देण्यात आलेलं आहे की राज्य सरकारने या अधिवेशनात तत्काळ निधी द्यावा, अन्यथा ओबीसी वसतिगृहाच्या निधीकरिता आंदोलनात्मक भूमिका घ्यावी लागेल, हा इशारा आजच्या निवेदनातून दिलेला आहे. कारण की मागचं पण शैक्षणिक सत्र संपलेलं आहे, ज्यामुळे आमच्या ओबीसी विद्यार्थ्यांना नुकसान झालेलं आहे. आता हे शैक्षणिक सत्र सुरू होऊन काही पंधरा दिवस झालेले आहेत. प्रथम वर्ष, द्वितीय वर्ष, तृतीय वर्षाचे जे विद्यार्थी कॉलेजला जाऊ लागलेत त्यांची तरी किमान त्यांना तरी विद्यार्थ्यांना राहण्याची सोय व्हायला हवी, ही आमची एक मागणी आहे. आणि आधार करता पण सरकारने जे ऑफलाईन अर्ज केलेले आहेत ते ऑनलाईन पण सुरू करावे, अशी एक आमची एक मागणी आहे.